WARUD तालुक्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेना गावागावात पोहोचविण्यासाठी मनसेतर्फे तालुका स्तरावर पक्ष मजबूत करण्यासाठी जिल्हा अध्यक्ष पप्पू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील अनेक तालुक्यात मनसेतर्फे मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यात तीन ऑगस्ट रोजी वरुड शहरातील विष्णू सभागृहात मनसेची शहर व ग्रामीण कार्यकारिणीची बैठक सुरू असताना सर्व नेते मंडळीचे भाषण संपल्यावर तालुका अध्यक्ष रोशन लोखंडे यांनी भाषणासाठी सुरुवात केली. त्यात त्यांनी पक्षातील कुरघोडीबद्दल व राजकारणाबद्दल आपल्या भावना व्यक्त केल्या. त्यांनी वरिष्ठांना धारेवर धरत जिल्हा अध्यक्ष तालुक्यातील राजकारणात ढवळाढवळ करतात असा आरोप त्यांनी जिल्हा अध्यक्ष यांच्यावर करतात जिल्हा अध्यक्ष रोशन लोखंडे यांना स्टेजवरून धक्का देऊन खाली पाडले. हा प्रकार तेथील उपस्थित कार्यकर्ते यांच्यासमोर घडल्याने नेमके प्रकरण काय अशी चर्चा वरुड शहरात सध्या सुरू आहे. रुपेश पांडे, विदर्भ न्यूज, वरुड.